नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे झिल्यांना पगोल्यांना पगोले टाकायला. तर घास बांधायला सुरुवात करतोय, दाखवतो तुम्हाला पुढे. आखी विकी रेडी करतोय, झिली आणायला गेले आपली पोरा. घास कापायला घेतलं, बघू शकता पाकट विकी घेतलेले आपण, हे पाहू शकता तुम्ही. तर घास बांधायला पोरा झिली आणायला गेली आणि इकडे घास आणलेले त्या पिशवीत कट. पोरा आली आणि झिली घ्यायला राहुलदाच्या घरी. आणि राहुलदा कुठे आहे बघू दे, वरती आहेत बहुतेक. आणि झिली घेतलेली आहेत, किती घेतलीस? हो एवढीशी नको. आता पटापट घास बांधायला सुरुवात करतोय. निघलोय आता झिल्यांना जायला, बघू शकता तुम्ही. जतीन झिली घेऊन अजून झिली घेणार आहे आम्ही राहुलदाची. आणि आमचा एक माणूस येत नाही बघा, बसलाय खावाला, शालन चाललाय. मस्तपैकी ऊन पडलं आज. झिली घ्यायची आहेत. आणि बघा जस्ट उठला आणि पोतली घेऊन रेडीच आहे. हे बघा आज मस्त ऊन पडला म्हणून झिलाना जायचा प्लॅन केला. आणि गणपती आता संपलेले आहेत म्हणून आता ताव मारता चिंबोऱ्यावर. काय भेटल काय भेटल मला सांगू शकत नाही, पण बघूया, प्रयत्न करू आपण. झिली आणलेत आपण 20-25 तरी झिली आणलेले आहेत आणि घास पाकटाचे आणलेले आहेत. मगाशी बघितलं आपण व्हिडिओमध्ये दाखवला कोलीन बाई कशी तोडत होती. तर आता झिली टाकायला सुरुवात केलं, डायरेक्ट दाखवतो तुम्हाला. आता व्हिडिओ सध्या बंद करतो. व्ह्यू, तिकडं नदी आहे, इकडं आमची घरं, सुंदर असा गाव आमचा मिळकतखार, बघू शकता. आणि हा भाई येते चालत पाठी, जतीन शेठ. त्या नदीवर पोहोचले आणि आता घास बांधतो पटापट. जोर का अजून आलेलं दिसत नाही इकडं, बघू शकता तुम्ही. पटकन घास बांधून घेतो, एवढा टाईम नाही आमच्याकडं. जिथं झिला टाकायला तिथं घास बांधायचे, डायरेक्ट झिला टाकून द्यायचा. घासाना बघू शकता पाकट आहे पाकट. खाशीव तर यशीव, नाहीतर तसंच राहशीव. बस बंद कर. अजून काय जोर आलेला नाही आहे तोपर्यंत पटापट झिल्यांचं घास बांधून घेतो. तिकडं अजून पाणी खाली आहे जाम. एवढा टाईम भेटलाय तर घास बांधून घेऊ दे पटापट एकदम. मग नंतर बिग शो एकदाच पटापट टाकायची.
पाणी अजून खाली आहे. आपली सर्व झिली टाकून झालेली आहे. आता हुकवायला चाललोय. आपला हुकवणारा माणूस जतीन आहे, तुम्हाला दाखवतो, हुकवतोय. सर्व झिली आपले ऑल टोटल एकूण 21 झिली टाकलेले आहेत आपण, ते आता दाखवतो तुम्हाला हुकून. पाणी जाम असल्यामुळे पाहूया काय भेटतोय. तर एमला झिल्ला आपला पुढं वाहत गेलेला आहे. जतीन काढते त्याला, बघू दे हुकून काय भेटतंय काय. आणि वंड जाम आहे भाई, जाशील हो अख्खा. वाट नाही का आलाय आणि काही नाही. मला चाललाय पुढं, जाम पुढं आहे जा. याच्यान पण काही नाही. पाण्यात झेला आहे आपला पुढचा, तर जतीनलाच जाऊ दे, मी बाबा वरती राहतोय. आली आणि चिंबोरी पाहू शकता तुम्ही, 4 चिंबोरी भेटली. मस्त आहे साईज. काही ना, आता परत हुकवणीला जातो तेव्हा दाखवतो तुम्हाला. आधी हुकवणी करताना दाखवताना आला, कारण पाणी जाम होता, एवढं वंडभर पाणी होता म्हणून दाखवताना आला. तर झिली काढून आम्ही दुसरीकडे टाकली, दाखवतो तुम्हाला, तिथे दाखवता येईल कसं काय ते दाखवतो.
लवकर आलास तर बरं होईल.
पलीकडे जतीन, मी नाही जाय, पाणी जास्त आहे म्हणून मी नाही जाय. बघू त्याला काय भेटतं. 2 पलीकडे आहेत, बाकी सगळे या साईडलाच आहेत. मोठा चाललाय तो यान, बघू आता काय. पाणी खदलवत चाललंय. काही नाही आहे याला. हाती आलेला आहे परत 2 झिली हुकून. अजून आपले 18 झिली हुकवायचे आहेत. दाखवतो काय भेटते की नाही ते. अपेक्षा ठेवू का नको भेटाची. एवढी झिली झाली आम्हाला 4च चिंबोरी भेटली. बघा अजून एक माणूस वाढला आपल्यासोबत आणि हा माणूस आल्या आल्या लगेच आपल्याला 2 मोठी चिंबोरी भेटली. हे बघा, चॉकलेट घेऊन आला आम्हाला. आता दाखव कसली आणलीस. सस्तावाला चॉकलेट आणला याने. कधी खालीत का असले चॉकलेट? ते हुकव चल अबे, I I.
काय नाही, काय नाही. खालची खायत होता का खालची.
तर हे गाईस, तुम्ही बघू शकता, आमचा ब्लॉगर मॅन चिंबोरी काढतोय आहे.
तुला मग पलीकडे यावं लागत होतं.
तर मी बघू शकता तुम्ही,
आणि काय नाही पलीकडे.
या सुद्धा जिलेला चिंबोरी नाही.
ए, काम 25 कुर्ली, मस्त एक बिग साईज कुर्ली. काय नाही, बंद कर. ह्या कसला चिंबोरा आलाय? पिशवी. दोन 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 दोन, एकदा दोन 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 दोन, एकदा दोन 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 दोन. धर. बिग साईज कुर्ली आलेली आहे, कुर्ली कुर्ली कुर्ली. आम्ही घरी बनवलाय बॉटला, बघू शकता कसा केलाय काम 25 बॉटल्याचा. मस्त खाडीन जावाला रेडीमेड बॉटला, एकदम आरामात. होडी आमची होडी. कसं आहे काम. जास्त जोर भरला की आम्ही याच्यावरतीच झिली टाकतो, पण आता कमी जोर आहे म्हणून तो असाच काढलाय नाही बाहेर दाखवाला. येऊन ठोकल्यासारखा बसला, एक चिंबोर लागला याला, ठोकल्यासारखा येऊन बसला. मस्त काम 25 झालाय या उकोनीला. मागच्या उकोनीला चारच भेटलेली, आता मस्त भेटली. एकदम ब्रँडेड पीस, एकदम कडक. मला हुकवणी करायला जायचा म्हणून ती आज जी चार चिंबोरी दाखवली होती. आता यांचा खेकाट होणार आहे परत. दोन तीन चिंबोरी कोणी करायला चाललोय, बघूया आता काय भेटतंय. आता आपल्याला मस्त काम झालेलं आहे, काम 25. काय नाही. आता
मित्रांनो, बघू शकता किती मोठा आलेला आहे.
आलाय बघ, एकदम जड आहे, फुल भरलेला चिंबोरा आहे, फुल भरलेला चिंबोरा. घ्या आणा आणा गावात दावाल नाही मग येऊ, थांब सोड.
आम्हाला एके जिल्ह्यात एवढा मोठा चिंबोरा भेटलेला आहे. आलेला आहे पुढे, तर त्याला चिंबोरी मिळतात म्हणून तो पुढला पहिला चाललेला आहे हुकवायला. एकदम एकेही जिल्ह्याला त्याला चिंबोरी नाही लागलेले आहेत, म्हणून त्याला पाठी ठेवलेला आहे आपल्या दादूसनी.
पावतान जायला बॉटला ठेवायला गेलं तर कधीशी आता इथे एक वाजून गेलं तरी अजून झिली उकवायला नाही गेलो आम्ही. हे बघा काय मस्ती झाली बघा यांची. घेऊ तर काय सांगतो तो आता, पण जाऊ दे. चिंबोऱ्यांना काय घंटा किडा झाला बॉटला ठेवायला गेलो तिकडची, आता नाही तुम्हाला ठेवायला गेलो इकडची, परत पाण्याशी कशाला आलं. हे बिली सगळी काढून झाले, सगळा जोरबीर झालेला. आता आपण घरी चाललोय. हा आजची शिकार आपण पाहू शकता, मस्त जाम चिंबोरी पक्की पक्की मोठी भेटली, झिल्ली बिल्ली सगळी काढलेली आहेत. तर चाललोय मी घरी, घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो चिंबोरी किती भेटली ते.
तर बघू शकता तुम्ही मित्रांनो आमच्या इकडचा.
घरी पोहोचलेला आणि आधी कंबच काढून ठेवला बाहेर चिंबोऱ्यांसाठी, पण थोडं वेट करा, चिंबोरी नंतर दाखवतो. आता आम्ही चाललोय व्हिडिओ पवाला. आता आलोय आमच्या विहिरीवर, पवायला आलोय. आधी पवतो आमचा तला विहीर, तिथं आम्ही आंघोळ करायला नेहमी येतो. घरचा पाणी संपवायचा नाही. ते दोघा गेली छातीर, त्यांच्याच व्हिडिओ दाखवतो. डायरेक्ट नका मारू व्हिडिओ, तल्यान चला आधी तल्यान.
डायरेक्ट नाही मारत.
इथं कपडे धुवायला भांडी घासायचं ठिकाण आहे. जतीन आता लांबना घेऊन. आणि आमच्या इथे गणपती बाप्पा पण इथेच विसर्जन झाले, पाहू शकता तुम्ही तला.
असं ऊन गणपतीने टाकलं असतं तर काय झालं असतं?
मग गणपती टाकला नाही ऊन, गणपती पाऊस पडतो आता.
पाऊस. अरे आमची कुठे व्हिडिओ काढतात?
साई सूर मार, सूर मार. बेडूक सूर बघायचे तुम्हाला. बेडूक सूर, बेडूक सूर. पक्का आवली पोऱ्या, खारे गावाचा पक्का आवली पोऱ्या. बेडूक सूर, बेडूक सूर, मार मार मार. या काय लगेच निघला, स्टॅमिनाच नाही रे तुला. शे कटला असून काय स्टॅमिना नाही तुला. त्याला कटला चिडवता पण कटला असून काय फायदा नाही याचा. लगेच निघला बाहेर बॅडकासारखा. चला <laughs> एक दिवस खारे पाण्याला आला, गोरा झाला. <laughs> ह्यो हसतोय काय, हसतोस काय त्याला बघत. आता इकडे एक सूर मार, बेडूक सूर मार मार, मारशील तू. नाच करते काय साईचा. आईला कॅमेरा भिजवशील. पवून झालेला आहे आमचा. आता घरी निघतो आम्ही, घरी जायला निघतो. देवाची असली तर सांगा. केसांवर भांडी, केसांवर भांडी. तो म्हणे माय बाबल्या कसं केसावर फुगे फुगे घ्या फुगे, केसावर फुगे. तर आपली चिंबोरी वाटतं आतमध्ये नेली मम्मीनी. मम्मी चिंबोरी कुठं आहे? टपान वाताची आहे. चिंबोरी कुठं आहे? टपान वाताची आहे. तो एका आकींची आहेत, अजून दुसऱ्या आकींची वाताची आहे. ती साई वतून दाखवतो तुम्हाला. तर गाईज आपण आता चिंबोरी बांधायला घेतलेली आहे, कारण की आता जाम टाईम झाला, ती अशीच आहे सुट्टी. त्यांना बांधून ठेवतो आता, दुसरे टोपान टाकू. तुम्हाला दाखवतो जतीन बांधते आता. तर मंडळी आपली सर्व चिंबोरी झालेली आहे बांधून, पाहू शकता. ही आहेत आपल्याला भेटलेली चिंबोरी. आणि व्हिडिओ इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ॲग्रीकोली.